महाराष्ट्रापासून 1000 किलोमीटर लांब असलेलं छत्रपती शिवाजी महाराजांचं दुसरं लग्नस्थळ तुम्हाला माहिती आहे का? चला जाणून घेऊया.
गौरी महाल किधर है?
गौरी महाल.
गौरी महाल.
हां.
नमस्कारम महाराष्ट्र, दक्षिण दिग्विजयाच्या वाटेवर.
भारताची सिलिकॉन व्हॅली म्हणून ओळखले जाणारी या बँगलोरवरती शहाजी राजांनी जवळपास 26 वर्ष राज्य केलं होतं. हीच ती जागा जी मराठ्यांच्या एक तख्ताची जागा म्हणून ओळखली जायची. बँगलोरजवळ चिकपेटे नावाचं एक छोटंसं गाव आहे आणि त्या गावामध्येच छत्रपती शिवाजी महाराजांचं दुसरं लग्नस्थळ झालं होतं, त्याची जागा आहे. ते सध्या मोहन बिल्डिंग या नावाने प्रसिद्ध आहे. आणि अगोदरच्या काळामध्ये ज्यावेळेस शहाजीराजे इथे राज्य करत होते तर त्यावेळेस हे गौरी महाल म्हणून ओळखलं जायचं. तर त्यांची आवडती जागा जी होती ती ही गौरी महाल आणि इथेच छत्रपती शिवाजी महाराजांचं दुसरं लग्न संपन्न झालं होतं. हीच ती जागा आता मोडकळीस आलेली आहे, पण ती जपण्याची खूप गरज आहे आणि या भागामध्ये सध्या कुणालाही माहीत नाही आहे. अशा या दुरावस्थेत असलेली जागा अतिशय बिकट परिस्थितीमध्ये आहे. असाच मराठ्यांचा ज्वलंत इतिहास पाहण्यासाठी लाईक करा, नाहीतर ढकलावरती.